नमस्कार. शास्त्रामध्ये तुळशीजवळ दिवा लावण्याचे विशेष नियम सांगितलेले आहेत. जर तुम्ही त्याची काळजी घेतली नाही तर देवी लक्ष्मी तुमचे घर सोडून जाऊ शकते. त्याचवेळी जर तुम्ही तुळशीजवळ दिवा लावण्याचे नियम आणि उपायही पाळले तर जीवनात प्रगतीचे दरवाजे उघडू शकतात आणि संपत्ती देखील वाढू शकते. अशाच परिस्थितीत तुळशीजवळ दिवा लावण्याचे नियम आणि उपाय सविस्तरपणे जाणून घेऊया. असे मानले जाते की देवी लक्ष्मी तुळशीच्या रोपात वास करते. अशाच परिस्थितीत तुळशीला पाणी अर्पण करणे आणि दिवा लावणे याचे विशेष महत्त्व आहे. सूर्यास्ताच्या काही वेळापूर्वी तुळशीजवळ दिवा लावणे विशेष फलदायी मानले जाते. परंतु शास्त्रामध्ये तुळशीच्या झाडाजवळ दिवा लावण्यासाठी काही विशेष नियम आणि उपाय देखील सांगितलेले आहेत. नियमाचे पालन न केल्याने पूजेचे पूर्ण फायदे मिळत नाहीत आणि देवी लक्ष्मी तुमचे घर सोडून जाऊ शकते. अशाच परिस्थितीत तुळशीजवळ दिवा लावण्याचे महत्त्वाचे नियम आणि उपाय जाणून घेऊया, ज्यामुळे घरातील गरिबी दूर होईल आणि प्रगती आणि संपत्ती देखील वाढेल. शास्त्रामध्ये तुळशीच्या झाडाजवळ दिवा लावण्याची वैशिष्ट्य दिशा देखील सांगितलेली आहे. जर तुम्ही चुकीच्या ठिकाणी दिवा लावला तर त्याचे अशुभ परिणाम होऊ शकतात. अशाच परिस्थितीत चुकून चुकीच्या दिशेने दिवा लावू नये. असे मानले जाते की दिवा तुळशीजवळ उत्तर किंवा पूर्व दिशेला तोंड करून ठेवावा. असे केल्याने घरात असलेली नकारात्मक ऊर्जा निघून जाते आणि त्याच्या जागी सकारात्मक ऊर्जा पसरते. असे मानले जाते की तुळशीजवळ योग्य दिशेने दिवा लावल्याने देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो. बरेच लोक त्याच्या इच्छेनुसार तुळशीच्या झाडाजवळ कितीही दिवे लावतात, हे अजिबात करू नये. यामुळे पूजेचे पूर्ण लाभ होत नाही. शास्त्रात असे म्हटले आहे की तुळशीजवळ 3 किंवा 5 दिवे लावावेत, म्हणजे दिवे नेहमी विषम संख्येने लावावे. जर हे शक्य नसेल तर तुम्ही बाजारातून 4 बाजू असलेला दिवा खरेदी करू शकता आणि तो दररोज तुळशीसमोर लावू शकता. हा उपायाचा अवलंब केल्याने व्यक्तीच्या घरात नेहमी सुख आणि समृद्धीच राहते.
जर तुमच्या घराची आर्थिक परिस्थिती चांगली नसेल तर दररोज चारमुखी दिवा लावा. त्यामुळे आर्थिक स्थिती सुधारते आणि माता लक्ष्मी आणि विष्णूचा आशीर्वाद कुटुंबातील सदस्यांवर राहतो. जर तुमच्या आयुष्यात सतत आर्थिक टंचाई आणि गरिबी येत असेल तर संध्याकाळी तुळशीजवळ दिवा लावताना त्यात एक कवडीचा शेंडा ठेवा. शक्य असल्यास दिव्यात पिवळा रंगाचा कवडीचे कवच ठेवा. हे करणे अत्यंत फलदायी मानले गेले आहे. आता दुसऱ्या दिवशी सूर्योदयापूर्वी दिव्यातील कवडी काढा आणि तुमच्या तिजोरीत किंवा जिथे ठेवता तिथे ठेवा. या सोपा उपायाचा अवलंब करून तुम्ही आर्थिक संकटातून मुक्ती होऊ शकता आणि गरिबी देखील दूर करू शकता. तुळशीजवळ कवडीचे कवचही ठेवून दिवा लावल्याने व्यक्तीच्या संपत्तीत वाढ होते. असे मानले जाते की काही लोक सूर्यास्तानंतर तुळशीजवळ दिवा लावतात. शास्त्रामध्ये असे करणे योग्य मानले जात नाही. मान्यतेनुसार संध्याकाळी तुळशीची पाने तोडणे, स्पर्श करणे किंवा पाणी अर्पण करणे निषिद्ध आहे. असे केल्याने तुम्हाला आयुष्यात अनेक प्रकारच्या समस्यांना तोंड द्यावे लागू शकते. तसेच पैशाचे नुकसान देखील शक्य आहे की अशा परिस्थितीत संध्याकाळी म्हणजे सूर्यास्ताच्या आधी तुळशीजवळ दिवा लावणे म्हणजे फलदायी ठरते. अशा केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि व्यक्तीच्या घरात सुख शांतीही राहते. तुळशीजवळ योग्य पद्धतीने दिवा ठेवणे. असे मानले जाते की अशा परिस्थितीत संध्याकाळी दिवा लावताना तो तुळशीच्या झाडाखाली ठेवावा. पिठावर दिवा ठेवणे हे शरीरावर दिवा ठेवण्यासारखे मानले जाते. असे केल्याने देवी लक्ष्मी रागवू शकते आणि तुमचे घर सोडून जाऊ शकते. अशाच परिस्थितीत दिवा लावताना हा नियम लक्षात ठेवा. तसेच दिव्यामुळे तुळशीच्या पानांना उष्णता मिळणार नाही याचीही खात्री करा. या नियमाचे पालन केल्याने जीवनात सकारात्मकता टिकून राहते. तुळशीजवळ दिवा लावताना स्वतःच्या इच्छेने त्यात तेल ओतू नये. असे मानले जाते की शास्त्रामध्ये ऋतूनुसार दिवे लावण्याचा उल्लेख आहे. उन्हाळ्यात तुळशीजवळ तुपाचा दिवा लावणे खूप शुभ असते असे मानले जाते, तर हिवाळ्यात तीळ किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. जर तुम्ही उन्हाळ्यात तुपाचा दिवा लावला नसाल तर तुम्ही तेलाचा दिवा देखील लावू शकता. असे केल्याने देवी लक्ष्मीच्या कृपेने जीवनातील अडथळ्यापासून मुक्तता मिळते आणि प्रगती होण्यासही सुरुवात होते. तुळशीजवळ दिवा लावताना हे नियम आणि उपाय पाळल्याने देवी लक्ष्मी तुमच्या घरी येते. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.